नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींनो, आज करणार आहे वांग्याचे भरीत. बघा, यासाठी मी घेतले आहे वांगे. दोन वांगे मी इथे घेतले आहेत. तर हे मस्त असे भाजून घेऊयात. या पद्धतीने मी फ्लेमवरती हे भाजून घेतले आहे. छान असं भाजल्यानंतर मी आपल्याच गार्डनमधले आणले आहेत हे कांदे. हे पाथीचे कांदे आहेत आणि पाथीचे कांदे टाकूनच आपण भरीत बनवणार आहे. असे पाथीचे कांदे घेऊन हे कट करून घेऊयात. पाथीचे कांद्याचे भरीत खूप छान लागतं, एकदा तुम्हीही बन बनवून बघा. हे आपण असे कट करून घेऊयात. पाथीचे कांदे टाकून ना कुठलीही भाजी खूप छान लागते आणि वेगळीच लागते, कारण की पात ही एकदम ताजी असल्यामुळे मे बी आणि किंवा त्याचा फ्लेवर पण खूप वेगळा येतो. ज्या वेळेला कांदा नवीन नवीन होतो आणि पाथीच्या कांद्याचाच वापर मी भाजीला करते, कारण दारातच असल्यामुळे ते पटकन काढलाही जाते आणि भाजी पण लवकर होते आणि शिजायलाही खूप लवकर हे शिजते. तर आपण इथे सगळं जे पाथीचे कांदे आहेत हे कट करून घेऊयात. त्यानंतर टोमॅटो मी ऑलरेडी कट करून ठेवला आहे आणि मी कोथिंबीरसुद्धा इथे कट करून ठेवला आहे. मला एक अजून सांगायचे होते तुम्हाला की तुम्हाला जर work from home job हवा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी यासाठी तुम्हाला नक्की सपोर्ट करेल. इथे वांगं झालं आहे, छान पद्धतीने झालेलं आहे बघा. याची पण आपण साल काढून घेऊयात. इथे अशी साल काढून घेऊयात. दोन्ही वांग्यांची मी साल काढून घेतली. हे गरम गरम असतानाच साल काढून घेऊयात. मला घाई असल्यामुळे मी हे गरम असतानाच काढले. याचे देठही मी असे काढून घेतले आणि फेकून दिले. पहिलंही काढलं आणि दुसरंही काढलं. त्यानंतर मी चेक केलं आतमध्ये आतमध्ये वांग्याला की काही आहे का म्हणून. कधी कधी आतमध्ये असतं तर ते मग वांगं फेकून द्यायचं. ते खूप चांगलेच होते. हे मी सगळं कट करून घेतलं, टोमॅटो, कोथिंबीर आणि भरीत आणि त्यानंतर कांदा. दुसरीकडे मला बनवायची होती मूग डाळ. मूग डाळ पण पाथीतल्या कांद्याचीच मला बनवायची होती, म्हणून मग मी पा स्वच्छ धुवून घेतली चार पाच पाण्याने. एक कढई घेतली आणि कढईमध्ये टाकली मी तेल, त्यामध्ये टाकली मी मोहरी, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्या मी मिरच्या, त्यात टाकले लसूण आणि हे मस्त मिक्सर करून घेतले. मिक्स केल्यानंतर मी घेतले आहे इकडे मसाले. मसालेमधले सगळ्यात प्रथम आपण जिला मान देतो ती असते मोहरी, तर तिला मी टाकलं कढईमध्ये. त्यानंतर दुसरा नंबर असतो जिऱ्याचा, तर जिरे यामध्ये टाकून चांगले होऊ दिले. त्यानंतर हे जे मिश्रण होतं मी केलेलं ते मी त्यामध्ये ॲड करून मिक्स करून घेतलं. हे छान पद्धतीने मिक्स केल्यानंतर नंतर आपण याच्यामध्ये कांद्याची पात पण ॲड करूयात.
पातीतल्या कांद्याची मूग डाळीची भाजी मी नंतर सांगते. शूट करायचा असतो म्हणून मी सगळं असं समोरच ठेवून देते आणि शूट करते. हा एवढा राडा सगळा पडलेला असतो. मला पण यूट्यूब चॅनल ओपन करायचे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला यूट्यूब चॅनलसुद्धा ओपन करून देईल, तेही फ्रीमध्ये. पातीचे कांदे टाकून हे भरीत खूप छान होतं. ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये आपण ॲड करू शकतो. त्यामध्ये टमाटर तुम्ही कॅन्सल केले तरी चालते, टोमॅटोची काही एवढी गरज नाही. तर या मिश्रणामध्ये आपण टाकूयात हळद आणि हे मिक्स करून यामध्ये टाकूयात आपण कांद्याची पात आणि छान अशी मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यूट्यूब चॅनलबद्दल मी बोलत होती. हां, तर यूट्यूब चॅनल कोणाला जर ओपन करायचे असेल, Food लॉगर व्लॉग बनवायचे असेल किंवा अदर कुठलीही क्रिएटिव्हिटी तुम्हाला करायची असेल तर यूट्यूब चॅनल मी ओपन करून देईल. त्यानंतर बाकीच्याही सेटिंग मी तुम्हाला सांगेल. नंतर F B, Insta, YouTube studio, YouTube, WhatsApp business सर्व गोष्टींचं मी तुम्हाला नॉलेज देईल. तुम्हाला जर काहीच येत नसेल तरीही तुम्ही यूट्यूब चॅनल खूप छान पद्धतीने ओपन करून तुम्ही पण असे छान छान रेसिपीज किंवा क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. त्यानंतर हे सगळं मिक्स केल्यानंतर पाच मिनटं थांबायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला हे भरीत. भरीत टाकून देऊयात आणि हे छान मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आपण पाच मिनिटासाठी याच्यावर ठेवूयात झाकण. त्यानंतर चवीपुरती टाकायची आहे मीठ. त्यानंतर आपलं असं भरीत हे तयार आहे. हे खूप छान भाकरीबरोबरही खूप छान लागतं आणि तुम्ही पोळीबरोबरही किंवा चपातीबरोबरही हे खाऊ शकता. आपलं इथे भरीत तयार आहे. दुसरी कढई घेऊन त्यात टाकायचे आहे तेल आणि थोडी मोहरी आणि जिरे टाकून चांगले तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर टाकायची आहे जी पेस्ट उरली होती मगाशी मिरचीची आणि लसूणची, ती यामध्ये आपण ॲड करून घेऊयात आणि हे छान मस्तपैकी असे होऊ देऊयात. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकूयात कांद्याची जी पात होती ती पात यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात. हे आपण मुंगाची डाळ यामध्ये ॲड करणार आहोत, त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तिखट आणि मसाला. तुमच्या आवडत असेल तो मसाला तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ॲड करून हे छान असं पद्धतीने मिक्स करून घेऊयात. मग टाकूयात यामध्ये आपण डाळ. डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेतली होती, ती यामध्ये ॲड करून त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि एकत्र करून छान अशी तयार होते आपली ही भाजी. यामध्ये टोमॅटो थोडे उरलेले होते ते पण मी याच्यामध्ये ॲड करून टाकले. टोमॅटोची फारशी गरज नाही आहे पण मी टाकले. त्यानंतर झाकण ठेवूयात, दोन चार वाफी येऊ देऊयात. त्यानंतर आपण या पद्धतीचं एक झाकण त्यामध्ये ठेवून देऊयात, कारण आपण पाण्याचा वापर केला नाही त्यामुळे आपण असं झाकण ठेवून हे असं मिक्स करून घेऊयात. आपली भाजी रेडी आहे. बघा किती छान झाली आहे. ही पण तुम्ही चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर खूप छान लागते. इकडे आपण केला आहे पोळीसाठी तवा ठेवलेला आहे गरम करायला. त्या तवा गरम होईपर्यंत आपण घेऊयात चपाती लाटून. मला एक अजून तुम्हाला सांगायचं आहे, तुम्हाला जर Work From Home Job हवा असेल किंवा घरी बसून कंटाळले असणार पण काहीतरी काम करायचं आहे म्हणून तुम्ही काही शोधत असणार तर मला नक्की कमेंट करा, मी तुमची नक्की या बाबतीत हेल्प करेल. अगदी घरी बसून तुम्ही Work From Home Job करू शकता.
तुम्ही घरचे सर्व काम करून सुद्धा हे वर्क करू शकता. याला फक्त दोन किंवा तीन तास तुम्हाला द्यावं लागतात. तुम्ही जर वर्क फ्रॉम होमच्या शोधात असणार तर मला नक्की कमेंट करा. आणि यूट्यूब चॅनल मला सोशल मीडियाचे सर्व प्लॅटफॉर्म जर शिकायचे असतील तर मला नक्की कमेंट करा. तुम्हाला जर खूप उत्सुकता आहे करायची आणि सोशल मीडियावरचं तुम्हाला काहीच नॉलेजच नाही, अशा सर्व व्यक्तींना मी माझ्याकडे जेवढं जे मला जेवढं शिकवता येईल तेवढं मी तुम्हाला नक्की शिकवेल. त्यानंतर तुम्ही छोटा पैसा ऑनलाईन कसा कमवणार ते सुद्धा मी तुम्हाला मोबाईलद्वारे सांगेन. यासाठी मला नक्की कमेंट करा. तुमच्याकडे काही स्किल असतील तर त्या स्किल थ्रू तुम्ही स्वतःचा बिझनेस कसा उभा करणार या या गोष्टीसाठी पण मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेल आणि सोशल मीडियाचे यासाठी प्लॅटफॉर्मसुद्धा ओपन करून देईल. गरम गरम पोळी घेऊन मस्त घेऊयात ताटात. त्यानंतर गरम गरमच भरीत आहे आणि पाथीतली ही मूग डाळ आहे, तर ही पण भाजी खूप छान लागते आणि असं सात्विक भोजन आपण करणार आहोत एन्जॉय. सर्व पोळ्या मी इथे घेतल्या करून बघा, तुम्हाला जर चटका लागत असेल तर या पद्धतीने तुम्ही कपडा घेऊन ही अशी शेकू शकता. मला घ्यायची सवय नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवायसाठी ह्या दोन मिनिटासाठी घेतला. माझं ताट मी इथे करणार, त्यासाठी मी घेणार आहे मूग डाळ, त्यानंतर थोडंसं भरीत, मला जास्त आवडत नाही त्याच्यामुळे मी थोडंसं घेतलं. त्यानंतर घेणार आहोत आपण चपाती आणि मस्त फरसाण घेणार आहोत. तर आपली डिश ही तयार आहे. मी एन्जॉय करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much for watching my video.